शुभ संध्याकाळ मंडळी. आता वाजले संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि आरतीची वेळ झालेली आहे. आणि मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये बोललो की मी मम्मीकडे आलेलो आहे. अशा प्रकारे आरती केल्या जातात ते, कारण की कसं आहे की प्रत्येकाच्या चाल आणि सूर वेगवेगळे असतात, तर तेच मी अनुभवण्यासाठी आज मी मम्मीच्या इकडे आलो आहे आणि मग तुम्हाला पण दाखवतो कशा प्रकारे आरत्या होत आहेत ते.
भाद्रपदाच्या चतुर्थीला असे वाटे हा मनाला, जाऊ चला जाऊ चला गणरायाच्या आरतीला, जाऊ चला जाऊ चला गणरायाच्या आरतीला. चार समई चार बाजूला, चार समई चार बाजूला, मध्ये निरंजन प्रकाशाला, मध्ये निरंजन प्रकाशाला, चौरंगावरी तुला बसवली मकरिया सजविला. गळ्यामध्ये शोभती कंठी, गळ्यामध्ये शोभती कंठी, पिवला पितांबर दिसोच उठणी, पिवला पितांबर दिसतो उठुनी, आस होती मनात माझ्या लागू द्या तव चरणी. मंगलमय हा दिन आला भाद्रपदाच्या चतुर्थीला. मंजुळ स्वर हे कोटी घुमटती, मृदुंग नाद हे घुमती, सुख समाधान शांती राहू दे सदैव या पामरा पामरा. जाऊ चला.
पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिकया, पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिकया, मात्या पित्या भोवती तू फिरला, मात्या पित्या भोवती तू फिरला, पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिकया, मात्या पित्या भोवती तू फिरला, मान पहिला तुला, मान पहिला तुला, मान पहिला तुला, मान पहिला तुला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. हेची गरी भाद्रपदाला, हेची गरी भाद्रपदाला, चतुर्थी सुखाचा सोहळा, चतुर्थी सुखाचा बैसले गजानन सिंहासनी बैसले, सिंहासनी बैसले गजानन सिंहासनी बैसले. दुर्वाणी जास्वंदी फुल, दुर्वाणी जास्वंदी फुल, दुर्वाणी जास्वंदी फुल, दुर्वाणी जास्वंदी फुल, तुझ्या या पूजेला गजानन सिंहासनी बसले, गजानन सिंहासनी बसले.
आरती करू तुझ मोरया मोरया, आरती करू तुझ मोरया. मंगल गुण दयाला, मंगल गुण दयाला, आरती करू तुझ मोरया मोरया, आरती करू तुझ मोरया मोरया, आरती करू तुझ मोरया. सिद्धी बुद्धिमती संकटनाशा, सिद्धी बुद्धिमती संकटनाशा, सिद्धी बुद्धिमती संकटनाशा, सिद्धी बुद्धिमती संकटनाशा. विघ्न निवारण तू जगदीशा, विघ्न निवारण तू जगदीशा, आरती करू तुझ मोरया मोरया, आरती करू तुझ मोरया मोरया, आरती करू तुझ मोरया. मंगल गुण दयाला, मंगल गुण दयाला, आरती करू तुझा मोरया मोरया, आरती करू तुझा मोरया.
आरती करू तुझा मोरया. धुंडी विनायक तू जगदुंडा, धुंडी विनायक तू जगदुंडा, धुंडी विनायक तू गजतुंडा, धुंडी विनायक तू गजतुंडा. सेंदूर चरचित विलसित तुंडा, सेंदूर चरचित विलसित तुंडा. आरती करू तुझा मोरया मोरया, आरती करू तुझा मोरया मोरया, आरती करू तुझा मोरया. मंगल गुणाग्नी दीनदयाला, मंगल गुणाग्नी दीनदयाला, आरती करू तुझा मोरया मोरया, आरती करू तुझा मोरया मोरया, आरती करू तुझा मोरया. गोसावी नंदन तन्मय झाला, गोसावी नंदन तन्मय झाला, गोसावी नंदन तन्मय झाला, गोसावी नंदन तन्मय झाला. देवा तुझा देखोनिया तुझ्या शरणाला, देवा तुझा देखोनिया तुझ्या शरणाला, आरती करू तुझा मोरया मोरया, आरती करू तुझा मोरया मोरया, आरती करू तुझा मोरया. आरती तुझला रे मोरया, आरती तुझला रे मोरया, आरती तुझला. कार्यारंभे नमितो तुझला, कार्यारंभे नमितो तुझला, बुद्धी द्यावी तो आज मला, बुद्धी द्यावी तो आज मला, रे मोरया आरती तुझला, रे मोरया आरती तुझला, रे मोरया आरती तुझला. कार्यारंभे नमितो तुझला, कार्या आज मला रे मोरया.
गणरायाला वाळू गणरायाला गणरायाला वाळू गणरायाला. पाटावर गणराज बसविला, दुर्वा फुल जास्वंद वाहितो मी चरणाला, वाहितो मी चरणाला, वाहितो मी चरणाला. पाटावर गणराज बसविला, दुर्वा फुल जास्वंद वाहितो मी चरणाला. लावू ज्योती कापूरवाती, लावू ज्योती कापूरवाती, उजळते ज्वाला. शिव पार्वतीच्या बाळा तुला चतुर्थी सणाला, शिव पार्वतीच्या बाळा तुला चतुर्थी सणाला. गणरायाला वाळू गणरायाला, गणरायाला वाळू गणरायाला. गणराया तुझ्या रे आवडीचा, तू बाळ परिवार लाडक्याच्या गौरीचा, लाडक्याच्या गौरीचा, लाडक्याच्या गौरीचा. लाडू मोदक गणराया तुझ्या रे आवडीचा, तू बाळ परिवार लाडक्याच्या गौरीचा. प्रेम भावे मानून घ्यावे, प्रेम भावे मानून घ्यावे आमच्या सेवेला. शिव पार्वतीच्या बाळा तुला चतुर्थी सणाला, शिव पार्वतीच्या बाळा तुला चतुर्थी सणाला. गणरायाला वाळू गणरायाला, गणरायाला वाळू गणरायाला.